तुमची सगळ्यांची संख्या पाहिल्यानंतर माझ्या मनात कुठलीही शंका नाही. यावेळेस रावसाहेब दादा सगळे विक्रम मोडून जालना लोकसभा मतदारसंघातून निवडून येणार आहेत, असा ठाम विश्वास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला.
तुमची सगळ्यांची संख्या पाहिल्यानंतर माझ्या मनात कुठलीच शंका नाही आहे. यावेळेस रावसाहेब दादा सगळे रेकॉर्ड तोडून या ठिकाणी निवडून येणार आहे.
raosaheb danve मराठवाड्याची शान आहेत. raosaheb danve जालन्याची शान आहेत. raosaheb danve हे खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचे, शेतमजुरांचे प्रतिनिधी आहेत. ते सामान्य माणसाचे प्रतिनिधी आहेत. सर्वांना आपलंसं करून घेण्याचा त्यांचा गुण असल्याचं फडणवीस यांनी सांगितलं. देशात मोदींचं सरकार आणि महाराष्ट्रातील महायुती सरकार यांच्या माध्यमातून मराठवाड्याचं चित्र आम्ही बदलतोय. आधी म्हणायचे समृद्धी महामार्ग झाल्यानंतर जालना आणि संभाजीनगर हेच उद्योगाचं मॅग्नेट होणार आहे आणि आता ते खरं होताना दिसतंय. समृद्धी महामार्गामुळे जालन्याचं चित्र बदललंय. तिसऱ्या वेळी मोदीजी निवडून आल्यानंतर पश्चिमी वाहिन्या नद्यांचं वाहून जाणारं पाणी आणून आम्ही मराठवाड्याला दुष्काळमुक्त करणार आहोत, अशी माहिती त्यांनी दिली.